श्री खंडोबा देवस्थान आळे येथील मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. देवता जलाधिवास, मूर्ती धान्याधिवास तसेच विविध धार्मिक कार्यक्रम दिवसभर संपन्न झाले. सायंकाळी मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टीचा रेणुकाताई शेंडगे यांचा गोंधळाचा कार्यक्रम संपन्न झाला. Bureau report, Shivneri Express, Aale.
समस्तपितृभ्यो नमः. अभिवादयामि, अभिवादयामि, अभिवादयामि. पितृप्रसादात् धन कनक समृद्धिरस्तु.
गोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु.
सर्व जमिनीचं पूजन करा.
बाबा, थोडे मागे, थोडे मागे, चेअर दिसते दादा. दादा, थोडे मागे सरा, मागे सरा.
तुम्ही कुणाच्या कोण?
आम्ही देवाच्या देवदाशा.
आम्ही देवाचं वळू.
कोण कोण?
ह्यो मर्यायला सोडलाय आणि तुझ्या बाबाला सोडलाय.
हा. बर.
बाई.
हो.
आणि तुम्हाला काय काय येतं?
येतं ना, आमुशाला गुरु आणि पेपर.
तसं आम्हाला दोघाला येतं.
काय?
ह्याला येते चक्करकुंडी.
बर.
आणि बाई, आमचा ड्युट्या बघा ना कसा हागवतोय.
हा. अय, हसतोय.
बाई, आमचा ड्युट्या
हा.
तेल मग बसून पातेलभर तेल पेलं नाही ना, उद्या 3:30 आता चिपळी मारशील. बाई, श्रीकृष्णाची गवळण असली सुंदरपैकी गवळण म्हणा. झालं का? हा.
हॅलो हॅलो, देवाचा मार्ग मोकळा करा, श्रीकृष्णाची गवळण होत्या बाई. चला.
हॅलो. ना पायी दिवस राता येऊन घाली तो भोळा, ना पायी दिवस राता येऊन घाली तो भोळा, हा नंदाचा बाळा. हा नंदाचा बाळा. कान्हा मला केला खुळा, मी झाले कान्हा मला केला खुळा, मी झाले दिवाणी तुझ्या.
दिवाणी मी झाली तुझ्या मुळं, दिवाणी मी झाली तुझ्या मुळं, दिवाणी मी झाली तुझ्या मुळं, दिवाणी मी झाली तुझ्या मुळं.
येऊन घालतो गोळ, पाहिन दिवस रात येऊन घालतो घोळ, आनंदाचा बाळ. कान्हा मला केलं खुळा मी झाले दिवानी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळा मी झाले.
बाई, 101 रुपये आलेला आहे.
बर.
कार्यक्रम दणदणीत उद्या. आजचा दिवस काही उद्या येणार नाही.
अजिबात नाही.
आणि एवढी मंडळी या ठिकाणी बसणार नाही.
बरोबर आहे.
कसं?
कान्हा मला केलं खुळा मी झाले दिवानी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळा मी झाले दिवानी तुझ्यामुळं.
दिवाणी मी झाली तुझ्यामुळं, दिवाणी मी झाली तुझ्यामुळं, दिवाणी मी झाली तुझ्यामुळं, दिवाणी मी झाली तुझ्यामुळं.
धक्का मारून कान्हा पळून जातो.
धक्का मारून कान्हा पळून जातो, धक्का मारून कान्हा पळून जातो.
ए गोपाळ घेतो मग मग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो.
धक्का मारून कान्हा पळून जातो, धक्का मारून
पाहिन कुत्री जात नाही अंतरी मळ, पाहिन कुत्री जात नाही अंतरी मळ, मला घाली तो डोळा. कान्हा मला केलं खुळा मी झाली दिवानी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळा मी झाली दिवानी तुझ्यामुळं.
दिवाणी मी झाली तुझ्यामुळं, दिवाणी मी झाली तुझ्यामुळं, दिवाणी मी झाली तुझ्या.
श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या या चालू असलेल्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा या सोहळ्याच्या नियोजनाचा आजचा असणारा हा दुसरा दिवस. सकाळी बरोबर 9 वाजता धार्मिक विधीनं या ठिकाणी या सोहळ्याला सुरुवात झाली. सकाळी 10 वाजता जे सर्व देवता आहेत, कलश आहेत, त्यांचा जलाधिवास या ठिकाणी संपन्न झाला व दुपारी 2 वाजता पुन्हा एकदा 2 ते 5 या ठिकाणी धार्मिक विधी, होम हवन सोहळा या ठिकाणी अतिशय थाटामाटामध्ये संपन्न झाला. त्याचबरोबर सायंकाळी 6 वाजता बरोबर या ठिकाणी ज्या मूर्ती आहेत, खंडोबाच्या आहे मूर्ती आहे, भानू म्हाळसा शिवलिंग आहे, संपूर्ण सर्व कलश आहे, मुकुट आहे, या सर्वांचा या ठिकाणी धान्य निवास, धान्य दिवास या ठिकाणी धार्मिक विधी आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आत्ता या ठिकाणी सायंकाळी बरोबर 6 ते 7 11च्या दरम्यान या ठिकाणी जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. तो कार्यक्रम जो आहे सौ रेणुकाताई शेंडगे जेजुरीकर मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी यांचा असणारा हा कार्यक्रम. खरं तर हा कार्यक्रम फार मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण मंडप असा भरलेला आहे आणि या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. हे मिळत असताना कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमानंतर आपण लगेच या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला आहे. आजचे जे महाप्रसादाचे जे अन्नदाते आहेत ते कैलासवासी सुरेश शेठ भागुजी शिंदे भावकी यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव जे आहे गणेश शेठ सुरेश शेठ शिंदे यांच्या वतीनं आजचा असणारा हा अन्न महाप्रसादाचा जी पंगत आहे ती संपूर्ण त्यांनी संपूर्ण पंक्तीचा खर्च त्यांनी केलेला आहे. आणि खरं तर भावकी जे आहे सुरेश शेठ शिंदे कैलासवासी हे या मंदिराचे कार्याध्यक्ष म्हणून यांनी बरेच वर्ष या ठिकाणी कामकाज सोहळा या ठिकाणी बघितलेला आहे. संपूर्ण स्तरातून सर्व देणगीदारांच्या अतिशय सर्व सहकार्यातून या मंदिराचं काम आणि आज चालू असलेला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा हा कार्यक्रमाचा दुसऱ्या दिवसाचा या ठिकाणी चालू आहे. तर उद्याचा असणारा तिसरा दिवस कार्यक्रमाचा 30/4/2024 मंगळवार दिनांक रोजी सकाळी बरोबर 9 ते 1 वाजेपर्यंत या ठिकाणी होम हवन व धार्मिक विधी या ठिकाणी संपन्न होणार आहे. संपूर्ण दिवसभर संपूर्ण धार्मिक विधी विधिवत अतिशय अतुल महाराज कुलकर्णी नाशिक त्र्यंबकेश्वर या भागातून आलेले सर्व पुरोहित यांच्या हस्ते हा विधी या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर उद्या सायंकाळी महाअभिषेक या सर्व मूर्तींचा देवतांचा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तो ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे ते डॉक्टर दिलीप यमुनाबाई किसनराव पाटील भुजबळ IPS विशेष पोलीस महानिरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या शुभ हस्ते उद्या सायंकाळचा अभिषेक या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्याचबरोबर बरोबर सायंकाळी 7 ते 9 वाजता या ठिकाणी हरिभक्त पारायण आचार्य वैभव महाराज राक्षे देहू यांचं हरिकीर्तन या ठिकाणी होणार आहे. या कीर्तनाचा सुद्धा सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की आपण या हरिकीर्तनाचा लाभ या ठिकाणी घ्यावा. आणि हरिकीर्तनानंतर लगेच रात्री 9 वाजता महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. ते महाप्रसादाचे जे अन्नदाते आहेत ते साधारणतः श्री सुभाष केशवराव शिंदे व त्यांचे चिरंजीव अभिजित व अमित सुभाष केशवराव शिंदे अमोल मशिनरी यांच्या वतीनं उद्याचा सायंकाळचा असणारा संपूर्ण अन्नदानाचा पंगत त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. कार्यक्रमाचा जो चौथा दिवस आहे बुधवार दिनांक 1/5/2024 रोजी बरोबर पहाटे 4:30 ते 5 वाजता या ठिकाणी धार्मिक विधींना सुरुवात होणार आहे. ते विधी साधारणतः 9 वाजेपर्यंत या ठिकाणी चालतील व त्यानंतर 9 ते 9:30 यावेळेस मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण ज्यांच्या शुभ हस्ते होत आहे ते रामायणाचार्य हरिभक्त पारायण रामराव महाराज ढोक नागपूर यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा होणार आहे. त्यानंतर 10 ते 12 जे हरि कीर्तन होणार आहे ते रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक नागपूर यांचे हरिकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याही कीर्तनाचा लाभ संपूर्ण परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी घ्यावा अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. व त्यानंतर लगेचच महाप्रसादाचा आयोजन दुपारी 12 वाजता बरोबर 1 तारखेला दुपारी हा काल्याचा म्हणजे कलशारोहणचा शेवटचा दिवस आहे. तो दुपारी 12 वाजता महाप्रसादाचा जो काही अन्नदाते आहेत ते देवस्थान ट्रस्टचे, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री सन्माननीय चंद्रकांत सभाजी भुजबळ सर, त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वर निलेश नामदेव भुजबळ, भीमाजी मारुती भुजबळ, दशरथ दावला भुजबळ, अशोक रामदास भुजबळ व ज्ञानेश्वर भुजबळ, दशरथ दावला भुजबळ या सर्वांचं अन्नदान या ठिकाणी शेवटच्या दिवशी होणार आहे व त्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या सर्व आज चालू असलेल्या कार्यक्रमामध्ये आपल्या कुलस्वामिनीच्या कार्यामध्ये कुलदैवत आहे, कुलदैवताच्या कार्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. जास्तीत जास्त बहुसंख्येने या चारही दिवस तुम्ही सर्वजण कालचा झालेला कार्यक्रम त्याही दैदिप्यमान असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला व आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे सहभाग दाखवला, त्यांचेही आभार. आजही उपस्थित राहिलेले भरपूर लोक या ठिकाणी आहेत, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. उद्या आणि परवा दोनही दिवस सर्व ग्रामस्थांना विनंती करतो खंडोबा देवस्थान ट्रस्ट मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वतीनं की आपण सर्वांनी या उद्याच्या आणि परवाच्या असणाऱ्या कार्यक्रमाला भरघोस असं मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावे असं विनंती करतो आणि थांबतो. येळकोट येळकोट, सदा आनंदाचा भैरवनाथाची, आई अंबाबाईचा.